मित्रांनो, सोलापूरमध्ये गेल्या काही दिवसापासून महापुराची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील अनेक भाग पाण्याखाली बुडाले गेले आहेत. रस्ते वाहतुकीसाठी बंद झालेले आहेत. घरे आणि दुकानाचे पाण्यामुळे नुकसान झालेले आहे. तर काही भागामध्ये लोकांना अन्न आणि पिण्याचे पाणी देखील मिळेनासं झालेलं आहे. पावसामुळे नागरिकांची दैनंदिन जीवनशैली पूर्णपणे अडथळ्यात अडकली गेलेली आहे. विद्यार्थी शाळा महाविद्यालयामध्ये जाऊ शकत नाहीत, तर वयोवृद्ध आणि आजारी लोक अधिक धोक्यात आलेले आहेत. या महापुरामुळे जनजीवनावर होणारा परिणाम इतका भयंकर आहे की शहरभरात भीती, चिंता आणि असुरक्षिततेचं वातावरण पसरलं गेलं आहे. या गंभीर परिस्थितीमध्ये एक छोटा पण हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. महापुराच्या परिस्थितीत एक वेगळा प्रसंग घडला आहे, त्याने स्थानिक लोकांचं मात्र हृदय जिंकलं गेलेलं आहे. मध्य सोलापूरच्या भागात पाण्यात अडकलेल्या एका कुत्र्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत आहे. पाण्याच्या वेगवान प्रवाहामुळे कुत्रा स्वतःला सुरक्षित बाहेर काढू शकत नव्हता. परिसरात नागरिकांनी त्याला वाचवण्यासाठी धाडस दाखवलं. त्यांनी एकत्र येऊन कुत्र्याला पाण्यातून बाहेर काढलं आणि सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवलं. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ viral होताच लोकांनी धाडस करणाऱ्या नागरिकांचं कौतुक केलेले आहे. एका युजर्सनं म्हटलं, या मुक्या जीवाला जीवनदान देणाऱ्या दादांना अभिवादन, हीच खरी आहे माणुसकी. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती आल्यानंतर नागरिक भारावून गेलेले आहेत. अनेकांनी तरुणाच्या धाडसाला सलाम केला आहे. प्राण्यांप्रती असलेली ही संवेदना पाहून अनेकांचे डोळे भरून आलेले आहेत. महापुरामुळे सगळीकडे अंधार, भीती आणि दुःखाचं वातावरण पसरलं आहे. पण या परिस्थितीत या कुत्र्याचा जीव वाचवणाऱ्या लोकांनी दाखवलेली माणुसकी म्हणजेच आशेचा आणि दयेचा उजेड आहे. आज या घटनेमुळे एक गोष्ट पुन्हा मित्रांनो अधोरेखित होते. संकट किती मोठं असलं तरी दया, करुणा आणि माणुसकीची भावना जिवंत असणे तर जीव वाचवणे शक्य होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.